अतिशय क्षमता आपल्या या संपूर्ण विभागामध्ये आहे. क्षमता किती असली तरी त्याच्या संदर्भात एक पॉझिटिव्हिटी असणं हे गरजेचं आहे. अल्टिमेटली आपण सगळे लोक हे जनतेचे सेवक आहोत, आपण कोणीही जनतेचे मालक नाही. त्यामुळे जनतेचे सेवक म्हणून जनतेला अधिकाधिक सेवा काय देता येईल अशा प्रकारचा एक पॉझिटिव्ह अप्रोच ठेवणं हे खूपदा मला दोन्ही प्रकारचे अधिकारी पाहायला मिळतात. काही अधिकारी हे इतके पीपल सेंट्रिक असतात की त्या अधिकाऱ्याची बदली झाली तर लोक आमच्याकडे निवेदन घेऊन येतात की अजून वर्षभर यांना राहू द्या. आणि काही अधिकाऱ्यांबद्दल ते माणूस घाणी असतात, त्यांना लोकच चालत नाही, लोकांशी संबंधच ठेवत नाही. अल्टिमेटली महसूल विभाग हा एक असा विभाग आहे की हा लोकाभिमुख अशा प्रकारचा विभाग आहे. त्यामुळे जनतेशी संबंध ठेवणं ही आपली प्रायमरी ड्युटी आहे. जसं आम्ही लोक आहोत, आम्ही जनतेशी संबंध ज्या दिवशी ठेवणं सोडून देऊ त्या दिवशी विधानसभेत तर निवडून नाही येणार, त्या दिवशी विधान परिषदेत कदाचित आम्ही येऊ शकू पण सभेत येऊ शकणार नाही. आमचं प्राईम कामच हे आहे. त्यामुळे ॲस्पिरेशन्स आणि लोकांचं मॅनेजमेंट हे आमचं महत्वाचं काम आहे. तसंच महसूल विभाग एक असा विभाग आहे की ज्याला हे सगळं मॅनेजमेंट करणं अत्यंत गरजेचं आहे आणि म्हणून एक पॉझिटिव्ह ॲटिट्यूड हा आपल्याला ठेवता येतो. शेवटी कुठल्याही गोष्टीमध्ये लोक जे हुशार असतात ते आपल्या हुशारीचा कसा उपयोग करतात हे महत्वाचं असतं. ते जर आपण चांगल्या कामाकरता केली तर लोक आपलं नाव जन्मभर घेतात. अनेक अधिकाऱ्यांचं नाव <clears throat> आमच्या एकोणीसशे साठ साली हे कलेक्टर आले होते आणि त्यांनी केलं होतं, आणि नव्वद साली ते कलेक्टर आले होते आणि त्यांनी केलं होतं, अशा प्रकारचं नाव लोक घेतात. आणि नाहीतर अनेक वेळा निगेटिव्ह गोष्टी देखील आपल्याला, म्हणजे आपल्यापैकी अनेकांनी ऐकली असेल तरी देखील एक कथा मी शेवटी आपल्याला सांगतो. आणि ॲटिट्यूडनी किंवा आपली हुशारी जर योग्य प्रकारे वापरली नाही तर काय होतं, तर एकदा राजाकडे काही व्यापारी गेले आणि ते राजाला म्हणाले की महाराज, तुमच्या साळ्याला तुम्ही कोतवाल बनवून ठेवलेला आहे आणि हा तुमचा साळा आम्हाला फार त्रास देतो, खूप वसुली करतो, खूप आम्हाला त्या ठिकाणी खंडणी मागतो, त्यामुळे तुम्ही काही करा, आम्हाला याच्या जाचातनं सोडवा. राजा चांगला होता, राजाने त्या ठिकाणी विचार केला, आता साळा आहे याला काढूनच टाकलं तर बायको त्या ठिकाणी नाराज, आणि काढलं नाही तर जनतेमध्ये खूप वाईट चाललेलं आहे. मग त्यांनी एक आयडिया केली आणि त्यांनी ते आपल्या साळ्याला बोलवून सांगितलं की एक फार महत्वाचं काम तुला द्यायचं आहे. म्हणाला काय काम द्यायचं आहे महाराज? म्हणाला काय झालंय की आपल्याला जरा समुद्रावर लक्ष ठेवणं गरजेचं आहे, त्यामुळे तुम्ही समुद्रात बसायचं, समुद्रावर, आणि सकाळपासून संध्याकाळपर्यंत लाटा मोजायच्या आणि त्या लाटांचं कॅल्क्युलेशन करून संध्याकाळी मला आणून द्यायचं की किती लाटा आल्या, किती लाटा त्या ठिकाणी गेल्या, किती लाटा फ्लॅट झाल्या वगैरे. तुम्हाला काय हरकत नाही, फार चांगलं काम तुम्ही मला दिलं, मी आपला फार आभारी आहे. एक महिनाभर गेला आणि पुन्हा सगळे व्यापारी राजाकडे आले आणि म्हणाले, ओ साहेब, तुम्ही काय काम त्यांना दिलं, तो इतका त्रास आम्हाला देतो, इतकी खंडणी आमच्याकडनं त्या ठिकाणी मागतो. अरे म्हणाला आता त्याला लाटा मोजण्याचं काम मी दिलं, आता याच्यापेक्षा वेगळं काम काय देऊ, आता काय त्रास आहे तुम्हाला? म्हणाला नाही, त्या ठिकाणी तो बसतो, जसं आमचं जहाज आला आम्हाला थांबवतो, थांबा, तुम्ही लाटा मोजण्याच्या कामामध्ये त्या ठिकाणी दखल देता आहे. या माझ्या लाटा तुमच्या जहाजामुळे त्या ठिकाणी नष्ट होत आहेत. सरकारी कामामध्ये तुम्ही हस्तक्षेप करताय, त्याच्यामुळे तुम्हाला त्या ठिकाणी हस्तक्षेप करता येणार नाही. आणि मग त्या ठिकाणी आम्हाला खंडणी मागतो आणि आमचे जहाज त्या ठिकाणी आतमध्ये येतात. त्यामुळे शेवटी हुशारी कुठे वापरायची हा देखील एक महत्वाचा विषय असतो. मला असं वाटतं की या विभागात काम करणाऱ्या सगळ्या लोकांजवळ प्रचंड लोकाभिमुखता आहे, प्रचंड हुशारी आहे. ती जर पॉझिटिव्हली वापरली तर we can make our mark. लोक आपल्याला आपली बदली झाल्यानंतर देखील लक्षात ठेवतात. आणि अनेक मी या सभागृहात बसलेले, मी नावं घेत नाही पण दहा नावं मी अशी घेऊ शकतो की ज्यांच्याबद्दल लोक मला सांगतात की आमच्या जिल्ह्यात हा द्या, यांनी या जिल्ह्यात इतकं चांगलं काम केलं, त्यांनी ही चांगली योजना राबवली की मग आमच्या जिल्ह्यात याला काढू नका. मला ज्यावेळेस मी असं ऐकतो त्यावेळेस मनापासून आनंद होतो की ज्या कारणाकरता आपण या शासकीय सेवेमध्ये आलो ते ते जे आपली मूल्य आहेत, ते जे आपली ध्येय आहेत ते आपण पूर्ण करतो आहोत. आणि म्हणून हे मूल्य आणि ही ध्येय पूर्ण करण्याकरता मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो.